नमस्कार शेतकरी मित्रांनो, ROYAL SHETKARI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. मोथाचे संकट, विदर्भासह कोकणातही पावसाचा अंदाज. तीव्र दाबाचे क्षेत्र सुरतवर धडकणार, पण मुंबईसह पालघरवर परिणाम. मुंबई, नागपूर, बंगालच्या उपसागरात अतितीव्र कमी दाब क्षेत्राचे रविवार रात्री चक्रीवादळात रूपांतर झाले आहे. या चक्रीवादळाचे मोथा असे नामकरण करण्यात आले असून त्याच्या प्रभावाने विदर्भात पुढचे 3 दिवस 28, 29, 30 ऑक्टोबर या दिवशी जोरदार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रातील तीव्र दाबाच्या क्षेत्रामुळे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 3 दिवस कोकण किनारपट्टीसह पालघर आणि मुंबईत ढगाळ वातावरण राहील. 5 नोव्हेंबरनंतर हळूहळू थंडीही चालू होईल, असा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तविला आहे. <coughs> नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर व मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वातावरण निवळेल. हवामानशास्त्रज्ञ माणिकराव खुळे, हवामानतज्ज्ञ. मोथा चक्रीवादळ कुठे धडकणार? बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे चक्रीवादळात रूपांतर झाले आहे. मोथा असे या चक्रीवादळाचे नाव आहे. आंध्र प्रदेशाच्या किनारी हे चक्रीवादळ मंगळवारी धडकणार असून याचा परिणाम म्हणून बुधवारी आणि गुरुवारी विदर्भात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. हे चक्रीवादळ छत्तीसगडच्या दिशेने जाणार असल्याने मराठवाडा, मध्य महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव नसेल. तर अरबी समुद्रात निर्माण झालेल्या तीव्र दाबाच्या क्षेत्राने वळण घेतले आहे. उत्तर पूर्व दिशेने त्याचा प्रवास सुरू आहे. दक्षिण गुजरातच्या परिसरात सुरतच्या आसपास गुरुवारी रात्री हे कमी दाबाचे क्षेत्र धडकणार असून त्याचा प्रभाव मात्र मोठा असणार आहे. परिणामी उत्तर कोकणात गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, अशी माहिती अथ्रेय शेट्टी यांनी दिली. त्यानंतर आता पाहूया मित्रांनो ताज्या कापसाचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कुबीर, जास्तीत जास्त 7263 रुपयांचा भाव मिळत आहे. कापूस मध्यम भैसा जास्तीत जास्त 7230. त्यानंतर मित्रांनो कापूस सारंगपूर जास्तीत जास्त 7240. त्यानंतर मित्रांनो बोध 7222 रुपये. निर्मल जास्तीत जास्त 7330 रुपये. त्यानंतर मित्रांनो खेतिया जास्तीत जास्त 7075 रुपये. सनवाड जास्तीत जास्त 6850 रुपये. वडवाह जास्तीत जास्त 7200 रुपये. त्यानंतर मित्रांनो धामनोद जास्तीत जास्त 6800 रुपये. त्यानंतर मित्रांनो करही 7200 रुपये. त्यानंतर मित्रांनो देऊळगाव राजा 6450 रुपये. देऊळगाव राजा जास्तीत जास्त 7000 रुपये. कापूस मध्यम मानवत जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम जिंतूर जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम बीड जास्तीत जास्त 7025 रुपये.
त्यानंतर मित्रांनो भद्रावती 58 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो किनवट 36 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 6100 रुपये. त्यानंतर मित्रांनो सावनेर 1500 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 7100 रुपये. पुढील बाजार समिती खाजगी बाजार समिती आहे मित्रांनो परभणी, सेलू परभणी जास्तीत जास्त 8110 रुपये. त्यानंतर मित्रांनो बीड जास्तीत जास्त 7200 रुपये. तर मित्रांनो हे होते विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.